केरळमध्ये कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळल्यानंतर आता राज्यात सुद्धा कोरोनाच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढायला लागली. 30 नोव्हेंबर ते 9 डिसेंबर दरम्यान राज्यात कोरोनाचे 1 ते 3 नवे रुग्ण रोज आढळत होते. पण आता कोरोनाच्या 11 रुग्णांची नोंद कालच्या एका दिवसात झाली. यातले 8 रुग्ण एकट्या मुंबईतले आहेत. यामुळे राज्यातील कोरोनाची रुग्णसंख्या थेट 35वर पोहोचली. आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार मुंबईत कोरोनाचे 27, पुण्यात 2 आणि कोल्हापुरात 1 रुग्ण सक्रिय आहेत. तर 23 जणांना होम क्वारंटाईन केलंय. तर केरळमध्ये गेल्या 24 तासात रुग्णांचा आकडा 292 वर गेला. 292 रुग्ण केरळमध्ये 24 तासात आढळलेले आहेत. केरळनंतर आता राज्याची चिंता सुद्धा वाढली आहे, कारण राज्यात सुद्धा कालच्या 24 तासात 11 रुग्ण नव्यानं आढळलेले आहेत.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.